अब निश्चित रूप से करेंगे हम सकारात्मक सुधार. व्यक्त करने आया हूँ यहाँ आप सबका आभार. आजच्या या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या निमित्ताने अ, माननीय आयुक्त तथा प्रशासक सर श्रीकांतजी श्रीकांतजी सर आपल्या इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या शाळेचं पालक पालकत्व स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचे आपल्या शाळा परिवारातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच उपायुक्त श्री पांढरे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय श्री तिनगोटे सर तेही उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रम अधिकारी श्री सांगळे सर आणि इतर मान्यवर, तसेच गायकवाड सर असतील, शाळेचे उर्दू मा- माध्यमाचे मुख्याध्यापक असतील आणि इतर मान्यवर जे उपस्थित राहिले, या सर्वांचा मी अगदी मनापासून आणि आपल्या शाळेच्या परिवारातर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.